Hello friends, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर असेच मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे videos वगैरे पाहत राहा. तर आम्ही अ, सांगलीमध्ये अ, शॉपिंगसाठी म्हणून गेलेलो. मग तेव्हा आम्ही अ, खूप सारे शॉपिंग वगैरे केलो होतं आणि कुठे कुठे कोणत्या शॉपला आम्ही भेट दिलो होतो आणि तिथे अ, किती कमी अ, दरात क कमी प्राईजमध्ये वगैरे अ, सगळे ड्रेसेस वगैरे होते ते मी अ, तुम्हाला इथे दाखवते. तर बघा, आम्ही मेन रोड सांगलीमध्ये बंटी बबली अ, सेल म्हणून आहे. तर हा सेल अ, माझ्या मते बारा महिने की अ, त्याच्यापेक्षा जास्त असं काहीतरी ते महिना तिथे सेल आहे. तर तिथे इतके क कमी प्राईजमध्ये तुम्हाला खूप साऱ्या tops, crop tops, leggings, gents short leggings, full leggings आणि टी शर्ट्स आहेत. त्यामध्ये भरपूर व्हरायटीज आहेत आणि शंभर रुपयेपासून पाचशेपर्यंतचे टॉप अ, तेच अ, दुकानात वगैरे जाऊन तुम्ही घेतला तर दोन हजार ते तीन हजार हजारच्या पुढं असेल. अ, ते इतके स्वस्त तिथे भेटतात. तर आम्ही तर भरपूर खरेदी केलो. माझी सिस्टर पण होती, ती पण भरपूर टॉप्स, जीन्स आणि लेगिन्स वगैरे घेतले आणि मी पण घेतले टॉप्स वगैरे. आणि तुम्ही पण इथे येऊन नक्की भेट द्या, कारण इथे अ, शंभर, दोनशे, तीनशे, चारशेपर्यंतच्या असंख्य व्हरायटीज आहेत. आणि इथे जर येऊन तुम्ही भेट दिला तर व्हरायटी बघूनच अ, तुम्ही बास म्हणाल भास म्हणाल. इतके इतके व्हरायटीज आहेत. तर मी सांगते तिथं नाही म्हणजे आम्ही एक तीन दोन तीन तास तरी मी तिथेच आम्ही शॉपिंग वगैरे करत, ते सगळं आम्ही videos वगैरे करत, त्यांच्या सगळं बोलत, म्हणजे आम्ही खूप काही खरेदी वगैरे केलो. पर्सेस तर इतके इतके व्हरायटीज आहेत पर्समध्ये. तर मी तिथे गेलेले पर्स मी ॲक्च्युली पाच सहा पर्स तिथे परचेस केले. आणि त्याच्यानंतर हे बघा बँगल्स, तर बँगल्स तर इतकं व्हरायटी होते ना, मला खूप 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 आवडले. मी तर आयुषीसाठी खूप बँगल्स घेतले आणि माझ्यासाठी पण एक दोन सेट घेतले, कारण मी ऑनलाईन भरपूर अ, म्हणजे मी अ, जास्त करून शॉपिंग करते. तर ड्रेस म्हणा किंवा बँगल्स, जे काही ज्वेलरीज आहेत ते सगळे माझ्याकडे ऑलरेडी होतेच. मी फक्त ते पाहण्यासाठी म्हणून गेलेलो, ते छान वाटून, पण तरी आम्ही अ, तिथे गे गेल्यानंतर अ, म्हणजे घेतल्याशिवाय राहवलं राहवलं नाही. ते ॲक्च्युली आम्ही पण घेतलंच. आणि अ, तिथे खरंच इतकं छान छान टॉप्स म्हणा, जे आम्ही इथे अ, घरातले वस्तू पण भरपूर आहेत जे किचनमध्ये आम्ही यूज करतो अ, किंवा घराचे घरासाठी अ, जे जे काही उपयोगी वस्तू आहेत ना, ते सर्व काही या स्टॉलमध्ये भेटतात. तुम्ही शंभर टक्के इथे जाऊन अ, भेट दिलात ना तर इथले व्हरायटीज बघूनच तुम्ही अ, ब बास म्हणाल, म्हणजे तेवढे व्हरायटीज आहेत. आम्ही सांगतो ना, ते फक्त पहा छान वाटलं पाहण्यासाठी आम्ही गेलो तर आम्ही खूप काही तिथे खरे खरेदी खरेदी पण केलो. आणि तिथल्या अ, सगळ्या लोकांचं पण असं म्हणणं आहे की ते खूप स्वस्तात आणि एकदम बेस्ट सगळे वस्तू वगैरे भेटतात किंवा टॉप्स किंवा जे काही आमचे ज्वेलरीज म्हणा, सर्व वस्तू तिथे भेटतात. आणि ॲक्च्युली तिथे टॉप्स पंचवीस नाही नाही पंचवीस काही नाही, पंच पन्नास रुपयेपासून ॲक्च्युली तिथे टॉप्सचे प्राइजेस चालू आहेत. तर हे बघा ना किती टॉप्स व्हरायटी व्हरायटी तर खूप आहेत. आणि कसं आहे आता मॅरेजमध्ये फंक्शनमध्ये पण आम्ही घालू वेअर करू शकतो तसले पण खूप छान छान ग्रँड असे ड्रेस पण होते. मी ॲक्च्युली आता जे काही तिथे जस्ट असं लावलेले होते ते मी बा दाखवत आहे. तर अजून तिथे पॅकिंग करून ठेवलेले मध्ये भरपूर भरपूर व्हरायटीज होते. ॲक्च्युली मी हे व्हिडिओ करणं करायचं मला आयडिया नव्हती तेवढी, म्हणजे एवढं सगळं. पण खरं सांगते तिथे गेल्यानंतर ना इतकं सगळं कमी प्राईजमध्ये खूप साऱ्या वस्तू भेटत होते. तर मला वाटलं की तुम्ही पण हा व्हिडिओ पाहता आणि तुम्हा पण तुम्हाला पण थोडं ह्यातून म्हणजे काहीतरी फायदा व्हायला पाहिजे. तुम्ही पण तिथं शॉपिंगला वगैरे गेलात तर म्हणजे सांगली मेन रोडमध्ये हा एक सेल आहे, बंटी बबली सेल असं काहीतरी त्याचं नाव आहे. तर तुम्ही नक्की जाऊन तिथे भेट द्या, कारण आम्ही ज्या दिवशी तिथे गेलो होतो ना तिथे इतकं भर गर्दी होती, इतकी गर्दी होती ना, तर त्या क्राऊडमध्ये आम्हाला खूप उशिरा म्हणजे साईडला वगैरे थांबलो, म्हणजे फक्त पाहतच राहिलो आम्ही आधी. त्याच्यानंतर आम्ही ते सगळं साईड साईड झाल्यानंतर ते लोकं मग आम्ही परचेस करायला चालू झालं. हे बघा ना किचनमधले किती काय व्हरायटीज आहेत. तुम्ही म्हणजे आता दुसऱ्या वेगवेगळ्या अशा स्टॉ शॉपमध्ये जाऊन तुम्ही काही खरेदी करण्याची गरजच नाही. आता ॲक्च्युली मोठमोठ्या मॉल वगैरे असतात, त्या मॉलपेक्षा पण इथे भरपूर व्हरायटीज आहेत. आणि ते मॉलचे कसं त्या मॉल वाईज ते ॲक्च्युली ते जे काही वस्तू टॉप्स जे ड्रेसेस म्हणजे जे काही वस्तू असतात ना ते म्हणजे त्यांच्या ज्या लेवलनी ते प्राईस लावतात. पण इथे तसं नाही आहे. ॲक्च्युली हे कुठेतरी आंध्रा की असं सुरत असं काहीतरी त्यांनी असं दुरून आहेत हे लोकं, आणि इथं येऊन त्यांनी इतकं म्हणजे सेल असं लावलेत ना, खूप खूप स्वस्तात. आणि हा बघा पर्स तर माझ्या सिस्टरला खूप आवडला, ती नाही घेणार होती पण तरी ते पाहून आणि तो कलर म्हणा, तो क्वालिटी म्हणा आणि तो प्राईस वगैरे बघून आम्ही घेतलो. हे बघा मी तर पाच सहा पर्स घेतली त्या दिवशी. ॲक्च्युली पर्स घ्यायचं मला म्हणजे आयडिया पण नव्हती, कारण माझ्याकडे भरपूर पर्स, मी जिथे कुठे जाते ना जास्त बँगल्स, पर्स आणि साडी, टॉप्स वगैरे खूप मी तसं
अजून मोठा होतोय, तुम्हाला पाहिजे तेवढं करते.
परचेस करत असते. आणि हे बघा आत्ता मी खरं सांगते ॲक्च्युली आम्ही आता हे काही घेण्याचं किंवा इथं शॉपला वगैरे जायचं काय नव्हतं. आम्ही ॲक्च्युली हॉटेल शोधत होतो, पण तिथं हॉटेल लवकर नाही भेटला म्हणून साईडला हे सगळं दिसले आम्हाला. तर हे सगळं बघून आम्हाला था म्हणजे राहवलं नाही, आम्ही तिथं जाऊन घेतलो. आणि मी आता काय न्यू फॅशन फुटवेअर शनिवार बाजारमध्ये हा फुटवेअरचा एक शॉप आहे, मी तिथंच गेला फक्त पाहण्यासाठी गेलो, ते पण स्वस्तामध्ये छान सेल होत होता म्हणून. मग तिथे गेल्यानंतर मी पण तीन सेट घेतलं मी फुटवेअर्स आणि माझी सिस्टर पण एक चार सेट घेतले, छान वाटले. आणि हे बघा आता आम्ही आलेलो आहे तर लताज कलेक्शनमध्ये, ते पण शनिवार बाजार बाजारमध्येच आहे. तर इथे पण गेलो आम्ही. इथे गेल्यानंतर ना इथे पण तसं असं सगळं स्वस्त होते फ पण माझ्या सिस्टरला इथं जायचं होतं, तिला काहीतरी अजून परचेस करायचं होतं म्हणून आम्ही गेलो. तर ती जीन्स खूप छान होता, तो पण का खूप म्हणजे लो प्राईसनेस होता आणि क्वालिटी एकदम बेस्ट होता. तो ब्लॅक कलरचा ती घेतली आणि जो ती स्वेटर क्वालिटीमधला तो एक टी शर्ट घ्यायचा होता तिला, तो छान वाटला एकदम पिंक कलरचा आणि डिअर होता वरती. तर ते परचेस करून आम्ही निघालो. निघताना ना साईड साईडला पण इतके नाही का ते हे सेल्स वगैरे होते. आम्ही सहज तिथं म्हणजे व्हिडिओ करण्यासाठी वगैरे गेलो, पण तिथं पाहून आम्ही काही थोडं फार परचेस केलो. हे बघा ना आता इथे आहे आम्ही चाललेलो आहे ते म्हणजे हां एका स्टॉलला गेलो, एका एका इथं सेलला गेलो आम्ही. गेल्यानंतर ना तिथं सगळ्या लहान मुलांचेच खूप असे व्हरायटीज होते म्हणून मी गेले, मी आणि माझी सिस्टर गेलो. तर तिथे आयुषीला नाही का असले कानाला घालायचे ते खूप हे म्हणजे तिला सॉंग्स वगैरे ऐकायचं खूप हे असते ना, असं साधे सॉंग्स नाही तर फक्त असं साधं काहीतरी कानाला असं छान तिला हे पाहिजे हेडफोनसारखं वगैरे. मग ते ते घेतलं आणि त्याच्यानंतर असं वेणीचा एक टोपी घेतला, तिला खूप आवडा आवडत होता. एक आधी होतं ते सगळं म्हणजे त्याचे सगळे ते हे निघून गेले होते ते टी स्टिक्स वगैरे. मग म्हणताना अजून एक घेणारच होते मी, तिथे होते तर मी पिंक कलरचा तो परचेस केला. आणि हे चला तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि आत्ता आहे ना मी जे तिथे फूड फूड आयटम्स खाण्यासाठी गेलेलो तर तो तो व्हिडिओ मी आता अपलोड करणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण तुम्ही.